हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर आम्ही पण एकदम मस्त मजेत आहो. आणि किती थोडीशी तब्येत वगैरे डाऊन असली किंवा किती कंडिशन बेकार असला तरी मस्त तर बोलावंच, कारण की माणसाने कधी हिरमुसून जावं नाही, हे तरी मला वाटतं. तरी ते सकाळ सकाळ आम्ही मंचुरियन केले होते, जी की ओवीची डिमांड होती की ओवीला मंचुरियनच खायचे होते. मी म्हटलं होतं शिरा वगैरे करते नाश्त्यासाठी, पण ओवीचं होतं की मग अवधूतसाठी शिरा कर पण माझ्यासाठी मंचुरियनच पाहिजे. तर मग तर तिची इच्छा नको मोडायला म्हणून केलं, कारण परत जर केलं नसतं तर ती गोष्ट मनाला खात राहिली असती की बाबा ओवी बोलली होती खायचं म्हणून, पण ते आपण तिला करू दिलं नाही. मग दिवसभर त्या गोष्टी मनाला लावून घेण्यापेक्षा करून दिलेलं कधीही बेटर हे मला वाटतं. तर इथं मस्त मंचुरियनवरती ताव मारत आमची पंगत बसली होती सकाळ सकाळ. आणि अलीकडे थंडी पण भरपूर आहे, 8-9 वाजेपर्यंत अशी कडक थंडी असते, बाहेरसुद्धा निघावं वाटत नाही. आणि काल अवधूत आजारी होता, म्हणजे हा ब्लॉग तुम्ही पाहताय त्या दिवशी अवधूतला बरं नव्हतं, सर्दी वगैरे होती. तर एकंदरीत त्याला सर्दी वगैरे झाली, कारण त्या दिवशी आम्ही चंपाषष्ठीला मंदिरामध्ये जेवलो होतो, तिथलं पाणी चेंज झालं, तिथलं पाणी पिण्यात आलं त्याच्यामुळे तो सर्दीने जाम झालेला होता. तरी पण इथे तेलकट खातो, कारण त्यालाही राहवत नाही अशा गोष्टी दिसल्या की मग त्याचंही तोंड सुटतच जातं, त्याच्या तोंडाला आवर नसतो. मग त्याच्यासाठी मी नाही बोलले होते, पण ओवी ऐकायचं नावच घेत नव्हती. तरी ते आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या आणि आमचे कारभारी नेहमी नावं ठेवत असतात, त्याच्यामुळे मी इथे रिअल व्हॉइस ऑन केला नाही, इथं व्हॉइस ओव्हर करते, कारण मी हाय हॅलो इंट्रो देत होते सकाळ सकाळ. तर हे म्हणे की तमाशा मंडळ हाय, तमाशा मंडळ हाय, तमाशा मंडळ असं चाललेलं होतं. त्याच्यामुळे मग इथे तशाच गप्पा वगैरे चालल्या होत्या. आणि खरंच म्हणजे असं घरी एकत्र असल्यानं भारी वाटतं. तर इथे मस्त पाहू शकता मंचुरियन तळते, ग्रेव्ही केलेली होती आणि ह्यांना नाश्ता करून दिला होता. आणि आज काल अवधूतला बरं नव्हतं, पण आज माझी पण तब्येत डाऊन झालेली आहे. एकंदरीत सर्दी घसा तडतड होतोय, तर टॅबलेट वगैरे पण घेतलेले आहे. पण अलीकडे व्हायरल आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हे होतंच. म्हणजे घरात एकाला झालं की दुसऱ्याला, दुसऱ्याचं की तिसऱ्याला, असं सगळ्यांची आळीपाळीने बारी येत असते. तर हे चालायचंच आहे, कारण हे आता बरेच दिवस झालं अवधूतला पण व्हायरल वगैरे झालं नव्हतं, पण ते आणि त्या आमच्या चुकीमुळे झालं की आम्ही त्याला पाणी तिथलं पाजलं, त्या चुकीमुळे झालं. तर इथं आम्ही मस्त हसत मसत मजा करत नाश्ता केलेला आहे. आणि I hope so तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा. तर एवढं पण व्हॉइस ओव्हर देताना जमलिंग होते की काय बोलायचं काय नाही, कारण कसं आहे नवीन नवीन आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या चुका होतात आणि एवढं बोलणं पण होत नाही की बाबा ॲक्युरेट काय बोलायचं किंवा विषय काय घ्यायचा. पण जेच आता आपण जे करतो तेच बोलणार ना, कारण की डेली व्लॉग आहे, त्याच्यामध्ये आपण फक्त डेलीचंच टाकतो. आणि त्यात पण बरे म्हणजे काही दिवसभर शूट आपण करत बसत नाही. जेवढं आपल्याला होतं आहे, जेव्हा जेव्हा लक्षात येतं की बाबा ही गोष्ट थोडीफार शूट केली पाहिजे, तेव्हा त्या गोष्टीची क्लिप घेतली जाते आणि ती गोष्ट शूट केली जाते. आणि मला तर दोन मुलांमुळे टाईम भेटत नाही आणि बाकीचं पण आपल्या बाकीची कामधंदे असतात, त्याच्यामुळे वेळही भेटत नाही. पण करायचं जसं होतं आहे तसं. तर ह्या इव्हिनिंग टाईम होता, इथे मस्त यांनी पोरांना फुगे वगैरे बांधून दिले आणि फुगे पण फुगवून दिले की जेणेकरून दिवसभर कसं होतं, हे नुसतं एकमेकाचे भांडण चालतात. मम्मी याने हे घेतलं, लगेच हा म्हणणार दीदी मला हे करते, दीदी मला ते करते. आणि स्पेशली जी छोटीत ना ते नाव सांगण्यात एक्सपर्ट असतात, कारण अवधूतच्या खोड्या नाही काढल्या तरी अवधूत म्हणणार मला मारलं, मला लात दिली, मला हे झालं, मला ते झालं, असं त्याचं नेहमीचं चालू असतं. त्यामुळे दिवसभर डोकं तर त्याने दुखून जातं की बाबा ह्यांचे भांडणं काय म्हणतात सोडवावी लागतात. आणि ओवी पण अजून लहान आहे, त्याच्यामुळे तिलाही एवढं काही त्याला समजून घेता येत नाही.
कसा वाफ घेतो?
तर
गुड बॉय ना अवधू, नाकाला गेला. हा, व्हेरी गुड. काय घेतोय तू? काय घेतो? वाफ घेतो. काय? स्टीम. हो, स्टीम घेतो म्हणून. या स्टीम घ्यायला फ्रेंड. हा, स्टीमर. हो हो, चॉकलेट, चॉकलेट.